नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत प्रेरणादायक आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व असलेल्या इंदोरीकर महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकणार आहोत. इंदोरीकार महाराज, ज्यांना महाराष्ट्रातील लाखो लोक आदर्श मानतात, हे फक्त एक साधू संत नव्हेत, तर एक समाज सुधारक आहेत. प्रारंभ आणि जीवनाचा प्रवास. इंदोरीकार महाराज, त्यांचे जन्मनाव श्रीपादराव पाटील, महाराष्ट्रातील इंदोर शहरात 1940च्या दशकात जन्मले. लहानपणापासूनच त्यांना धार्मिक संस्कार आणि आध्यात्मिक वातावरणात वाढवले गेले. त्यांचे वडील एक प्रतिष्ठित पुरोहित होते, ज्यामुळे इंदोरीकार महाराजांना लहान वयातच भगवद्गीतेच्या श्लोकांचा अभ्यास सुरू झाला. ते युवावस्थेत असताना एका मोठ्या साधू संताचे दर्शन घेण्यासाठी व्रत घेत होते. तेथेच त्यांना जीवनाचा खरा अर्थ समजला आणि आध्यात्मिक मार्गावर चालू लागले. इंदोरीकार महाराजांनी आपल्या जीवनातील कठीण प्रसंगांना आणि चडचलेल्या क्षणांना धीराने समजून घेत पार केले. धार्मिक कार्य आणि प्रवचन. इंदोरीकार महाराजांच्या धार्मिक कार्याची खासियत म्हणजे त्यांच्या आवाजातील हिंमत आणि हृदयात वास करणारा विश्वास. त्यांचे प्रवचन एक गहन संदेश देतात, जो नेहमीच भक्तांना आत्मनिर्भरतेसाठी प्रेरित करतो. त्यांच्या प्रवचनांमध्ये त्यांनी तत्वज्ञान, ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग आणि राजयोग यांसारख्या सर्वात मोठ्या आध्यात्मिक सिद्धांतांची सांगड घातली आहे. त्यांनी पारिवारिक संबंध, समाजसेवा आणि धर्म यांचा संगम साधत अनेकांना जीवनातील सर्वोत्तम मार्ग दाखवले. आपल्या सांगण्याच्या शैलीत थोडासा हास्याचा समावेश करून त्यांनी मोठ्या प्रमाणावर लोकांना समजून सांगितले की धर्म आणि आध्यात्मिकता जीवनाचा असामान्य हिस्सा आहे. आर्थिक स्थिती आणि उत्पन्न. इंदोरीकार महाराजांचे उत्पन्न मुख्यतः त्यांच्या प्रवचनांच्या व कार्यक्रमांच्या माध्यमातून होते. याशिवाय त्यांना त्यांच्या अनुयायांकडून चढवलेली देणगी मिळायची, ज्याचा वापर ते समाजकार्य आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये करत होते. त्यांच्या जीवनात अत्यंत साधेपणाचा ठसा होता, ज्यामुळे त्यांचा उद्देश पैसे मिळवण्यापेक्षा समाजाच्या भल्यासाठी कार्य करणे हाच मुख्य असायचा. त्यांची संपत्ती त्या काळात जास्त प्रमाणात धार्मिक कार्यांसाठी होती. त्यांनी इंदोरमध्ये एक मोठं मंदिर स्थापन केले, ज्यामुळे त्यांच्या अनुयायांना एक स्थिर धार्मिक स्थान मिळालं. तसेच त्यांनी आपल्या आयुष्यात योग्यतेच्या विद्यार्थ्यांना शिष्यत्व दिले आणि त्यांच्यातील अद्वितीय ज्ञान प्रसार करण्याचा प्रयत्न केला.
विवाद आणि कायदेशीर प्रकरणे. इंदोरीकार महाराजांनी आपल्या प्रवचनांमध्ये जे मुद्दे उचलले त्यामुळे काही विवाद निर्माण झाले. काही वेळा त्यांची शिकवण आणि विधी या बाबतीत लोकांमध्ये मतभेद होते. काही काळासाठी त्यांच्या वचनांवर कानुनी दबाव होता, परंतु इंदोरीकार महाराजांनी नेहमीच शांततेचे आणि समाजाच्या भल्याचे संदेश दिले. त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा वाद त्यांच्या कुटुंबाशी संबंधित होता, परंतु त्यांनी हे सर्व व्यक्तिगत जीवनात न ठेवता धार्मिक जीवनावरच अधिक लक्ष दिले. त्यांनी वडिलांची शिकवण पाळत कोणत्याही कायदेशीर किंवा पारिवारिक बाबीवर त्यांचे सार्वजनिक जीवन सोडले. कुटुंब व वयाच्या उंबरठ्यावर. इंदोरीकार महाराजांचे कुटुंब साधारणतः एक साधं कुटुंब होते. त्यांच्या कुटुंबातील सदस्य देखील समाजसेवेत सक्रिय होते. महाराजांनी त्यांच्या कुटुंबाला धार्मिक परंपरांच्या कडे ठेवले, तसेच त्यांनी त्यांच्या